कोट्यवधीची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडा विरोधी पथकाने राजस्थान येथून केले जेरबंद. नाशिक. पंकजकुमार आनंदकुमार ठाकूर यांची I S Infrastructure and Buildcon Private Limited या कंपनीने भागीदारीमध्ये आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्याचे बांधकाम केले होते. सदर बांधकामाच्या नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या मोबदला रक्कमपैकी बारा कोटी एकसष्ट लाख अडुसष्ट हजार मात्र एवढी रक्कम खोटे व बनावट दस्त बनवून ते बँकेत सादर करून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद व इतर यांनी त्यांचे इमोर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे वर्ग करून सदर रकमेचा कट राजस्थान कारस्थान रचून फिर्यादी यांचे कंपनीची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम चारशे सहा, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब प्रमाणे दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा झाल्यापासून फरार असल्याने संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडा विरोधी पथक यांना आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी शकूर सय्यद हा इंदौर येथून सध्या जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पळून गेलाय. सदर माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड असे तात्काळ राजस्थान येथे रवाना झाले. दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पोलीस पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी शकूर सय्यद हा फतेपूर रोड, अलीनगर, सीकर या परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरात दोन दिवस सापळा रचून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद, वय साठ वर्ष, राहणार फ्लॅट नंबर अकरा, यश अपार्टमेंट, धामणकर चौक, तिडके कॉलनी, नाशिक यास फतेपूर रोड, अलीनगर, सीकर परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक शहर यांचे ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, भूषण सोनवणे, कल्पेश जाधव, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.